दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
20 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता झी 24 तासचे ज्येष्ठ पत्रकार योगेश खरे, साम टीव्हीचे अभिजित सोनवणे आणि पुढारी वृत्तवाहिनीचे किरण ताजने हे बातमी कव्हरेजसाठी गेले होते. यावेळी केंद्रासमोरील पार्किंगमध्ये गाडी लावण्याच्या कारणावरून वाद निर्माण झाला आणि या पार्किंगवरील गुंडांनी तिन्ही पत्रकारांना बेदम मारहाण केली. यात किरण ताजने गंभीर जखमी झाले असून त्यांना तात्काळ अपोलो हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. या गंभीर घटनेनंतर Nashik चे police अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी प्रतिक्रिया देताना सांगितलंय की पत्रकारांवर झालेला हल्ला हा अतिशय गंभीर प्रकार आहे. आरोपींविरुद्ध तातडीने कठोर गुन्हे दाखल करून कारवाई केली जाते. कोणत्याही आरोपीला सोडले जाणार नाही.
आज त्र्यंबकेश्वर या ठिकाणी नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी जे वाहन पास देतात आतमध्ये सोडण्यासाठी, आतमध्ये प्रवेश करत असताना पत्रकारांच्या बरोबर झालेल्या या भांडणातून त्यांनी पत्रकारांना मारहाण केलेली आहे आणि या संदर्भात त्र्यंबकेश्वर police स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हा गुन्हा अटेम्प्ट टू मर्डर हे सेक्शन त्याच्यामध्ये लावण्यात आलेले आहे. याच्याबरोबरच पत्रकारांसाठी विशेष जो कायदा आहे त्याचे सेक्शन 4 याच्या अंतर्गत सुद्धा गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. घटनास्थळावरून 3 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये आणखी काही लोकांचा समावेश आहे का याच्या खातरजमा केली जात आहे आणि आरोपींच्यावर कडक कारवाई करण्याच्या दृष्टिकोनातून सर्व काही उपाययोजना केल्या जात
सर, खरं तर कुंभमेळा आहे, भाविक हजारो भाविक खरं येत असतात, पुढे येणार आहेत. त्या पार्श्वभूमीवरती आपण आता कशी खबरदारी घेऊ? म्हणजे असे जे कॉन्ट्रॅक्टर किंवा जे माणसं ठेवतात त्यांची चारित्र्य पडताळणी म्हणा किंवा कसं आपण याची गुन्हेगारी पार्श्वभूमी कसा तपास करावा?
आहे. नगर परिषदेच्या CO यांच्याशी आम्ही समन्वय ठेवत आहोत. हा जो ठेका दिला होता तो कोणाला दिला होता, त्याचे सब कॉन्ट्रॅक्टर कोण होते, हे मुलं जे होते ते मुलांची नेमणूक कोणी केली होती, या संदर्भात सर्व प्रश्नावली ही देण्यात आलेली आहे.
या दरम्यान या भ्याड हल्ल्याचा सर्वत्र निषेध होत असून मंत्री छगनराव भुजबळ यांनी अपोलो हॉस्पिटलमध्ये जाऊन जखमी पत्रकारांची भेट घेतली.
नाही, म्हणजे मी आता नुकताच आलो मुंबईवरून आणि इथेच आलो अपोलो हॉस्पिटलला आणि ताजने याला जे आहे आपण आता ॲडमिट करतो, त्याचं CT scan वगैरे सुद्धा करावं लागणार आहे. डोळ्याला कितपत गंभीर आतमध्ये मार आहे की डोक्यात आणखीन काय मार आहे हे सगळं पाहावं लागेल.
जी माहिती मिळते आणि जे काही मी व्हिडिओ पाहिले त्याच्यावरून असं लक्षात येत आहे की <clears throat> आज कुंभमेळ्याच्या निमित्तानं साधू संतांची काही तिथे बैठक आहे आणि ते बैठकीचं वार्तांकन करण्यासाठी काही Nashik वरून हे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे आणि इतर जे आहेत बरेचसे लोक तिथे चालले होते आणि स्वामी समर्थ मंदिराच्या पुढे काहीतरी पावत्या वगैरे फाडल्या जातात, म्युनिसिपाल्टीच्या वतीने फाडतात, कानूनी आहे गैरकानूनी आहे काही कल्पना नाही. पण तिथे त्यांनी सांगितलं की आम्हाला जाऊ द्या, आम्ही प्रेसची मंडळी आहोत. आणि मुख्य म्हणजे आहे की त्र्यंबकेश्वरमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याच्या निमित्तानं इतर वेळेला सुद्धा ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत, सुधारण्याच्या काही आवश्यकता असलेल्या गोष्टी आहेत, त्याचं वार्तांकन करून ते शासनापुढे जनतेपुढे आणण्याचं काम ही मंडळी करत असतात. आता तुम्ही यांना जर दूर ठेवलं ह्या त्र्यंबकेश्वर पासून या सर्व मीडियाच्या लोकांना, तर त्र्यंबकेश्वर नावच वर्तमानपत्रात येणार नाही. दुर्दैवाने या तिथल्या काही लोकांनी जे पावती फाडणारे आहेत असं म्हणतात, त्यांनी बेदम म्हणजे दगडांनी मारलं, काठ्यांनी मारलं, छत्री मारल्या, डोक्यामध्ये तळण्यात प्रचंड मार आहे. आणखीन दुसरे दोघे जण जे आहेत ते जखमी आहेत, ते police स्टेशनमध्येच तिथे ते FIR वगैरे काय नोंद करायचं काम सुरू आहे.
तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या घटनेची गंभीर दखल घेत संबंधित ठेका रद्द करण्याचे आदेश दिले असून मारहाण करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचे निर्देश दिले. त्र्यंबकेश्वरमधील या प्रकारामुळे पत्रकार संघटनांसह समाज मनात मोठा संताप व्यक्त केला जातोय. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, nashik.